शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सोमवार दिनांक 20/01/2025. फ्लावर बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे, परंतु बाजारभावात मंदीच पाहायला मिळाली. बीटची आवक आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बीटच्या बाजारभावात आज मंदीच पाहायला मिळाली. बाजारभावात कोणतीही हालचाल पाहायला मिळाली नाही. चला तर बाजारभाव पाहूया. बीट 130 रुपये 10 किलो. बीट 130 रुपये 10 किलो. बुगी बीट 52 रुपये 10 किलो. बुगी बीट 52 रुपये 10 किलो. बीट 91 रुपये 10 किलो. बीट 91 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो. बीट 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो. बीट 111 रुपये 10 किलो. 111 रुपये 10 किलो, 11 रुपये किलो. गोळा बीट 82 रुपये 10 किलो. गोळा बीट 82 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. बदला बीट 40 रुपये 10 किलो. बदला बीट 40 रुपये 10 किलो. बीट 105 रुपये 10 किलो. बीट 105 रुपये 10 किलो. गोळा बीट, जाड बीट, ओव्हर साईज बीट 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो, 7 रुपये किलो. फ्लावर 60 रुपये 10 किलो. 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो. त्याची जात सांगता येईल का भाऊ ना? टेट्रिस फ्लावर 60 रुपये 10 किलो. फ्लावर टेट्रस व्हरायटी 45 रुपये 10 किलो. टेट्रस व्हरायटी 45 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी उक्कल आहे. फ्लावर 36 रुपये 10 किलो. 36 रुपये 10 किलो, 3.5 रुपये kilo. Flower candid charm variety 45 रुपये 10 किलो. 45 रुपये 10 किलो. कॅन्डिड चार्म 4.5 रुपये किलो, 2 kilo size. Flower candid charm variety 50 रुपये 10 किलो. कॅन्डिड चार्म 50 रुपये 10 किलो. फ्लावर धवल व्हरायटी 70 रुपये 10 किलो. धवल 70 रुपये 10 किलो. फ्लावर धवल व्हरायटी 75 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 75 रुपये 10 किलो.